इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रभाग क्रमांक 15 (ड) मधील अधिकृत उमेदवार श्री निखिल भागवत जमाले यांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. शेळके गल्ली ते जुना चंदूर रोड या संपूर्ण परिसरात त्यांनी प्रत्यक्ष भेटी देत मतदारांशी संवाद साधला. घराघरात जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेत विकासाबाबतची भूमिका त्यांनी मांडली. या प्रचार फेरी दरम्यान नागरिकांकडून निखिल जमाले यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसून आला. परिसरातील पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य व इतर मूलभूत सुविधांबाबत नागरिकांनी आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या. या सर्व प्रश्नांची जबाबदारीने दखल घेऊन प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या प्रचार दौऱ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, स्थानिक नेते तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. घोषणाबाजी, संपर्क सभा आणि प्रत्यक्ष संवादातून प्रचाराला चांगलीच रंगत आली होती. कार्यकर्त्यांचा उत्साह आणि नागरिकांचा वाढता पाठिंबा पाहता प्रभाग क्रमांक 15 (ड) मध्ये शिवसेना उबाठा उमेदवाराला भक्कम पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. शिवसेना उबाठा पक्षाचे अधिकृत निवडणूक चिन्ह असलेल्या मशाल चिन्हासमोरील बटण दाबून श्री निखिल भागवत जमाले यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.